सर्व आशाताईंना नमस्कार. आणि आमचा मागचा एपिसोड आपण ऐकला असेल अशी मी आशा करते. त्यामध्ये आपण अष्टांग योगाची माहिती घेतली होती आणि त्या अष्टांग योगामधल्या आठ पायऱ्या आपल्याला ताणतणाव व्यवस्थापनासाठी कशा उपयोगी ठरू शकतात अशी आपण माहिती घेतली होती. आता ह्या भागामध्ये आपण थोडीशी भारतीय म्हणजे व्यक्तिमत्वाची जी भारतीय कल्पना आपल्याकडे सांगितली गेलेली आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि आपल्याकडे व्यक्तिमत्वाची जी भारतीय कल्पना आहे त्याच्यामध्ये पंचकोशाची कल्पना मांडलेली आहे. आणि आपण योगोपचार किंवा योगाभ्यास असं म्हणतो किंवा ताणतणाव व्यवस्थापनासाठी आपण योगाभ्यासाची योगाची मदत घ्यायची असं म्हणतो तेव्हा या पंचकोशाची कल्पना आपल्याला असणं फार महत्त्वाचं आहे. आणि या पंचकोशावर आपण जेव्हा एकत्रितपणे काम करतो तेव्हा ताणतणावाचं व्यवस्थापन आपण अधिक चांगल्या पद्धतीनं करू शकतो. आणि म्हणून ही पंचकोशाची कल्पना आजच्या एपिसोडमध्ये आपण थोडीशी लक्षात घेणार आहोत. आणि पंचकोशाची माहिती ही फक्त मोठ्या माणसांसाठी नाही आहे बरं का, म्हणजे अगदी लहानपणापासून आपण म्हणतो ना की शाळा कॉलेजमध्ये मुलांचं व्यक्तिमत्व हे विकसित होत असतं किंवा शाळा आणि कॉलेजनी व्यक्तिमत्व विकासासाठी विशेष प्रयत्न करायला पाहिजेत आपण असं म्हणत असतो. तर शाळा कॉलेजमधल्या शिक्षकांना जर ही पंचकोशाची थेरी, पंचकोशाची कल्पना जर माहिती असेल तर मग त्या अनुषंगानं मुलांसाठीच्या ॲक्टिव्हिटीज त्या प्लॅन करू शकतात. आणि म्हणून मुळात आपण असं थोडंसं बघूयात की व्यक्तिमत्व म्हणजे काय. आपण असं म्हणतो की एखाद्या माणसाचं व्यक्तिमत्व असं आहे तसं आहे, तर व्यक्तिमत्व म्हणजे काय आणि आधुनिक मानसशास्त्र मग याच्याबद्दल काय म्हणतं असं आपण थोडंसं बघूया. तर व्यक्तिमत्व या शब्दाचा जर आपण विचार करू लागलो तर या शब्दामध्ये सगळ्यात महत्त्वाची कृती काय आहे तर व्यक्त होणे. म्हणजे आपण कसं व्यक्त होतोय हे फार महत्त्वाचं आहे. आणि आशाताईंचं जे काम आपण बघितलेलं आहे पहिल्या काही एपिसोडमध्ये, तर त्यांना सतत आंतरवैयक्तिक संबंध त्यांचे कसे आहेत याच्याकडे खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे आशाताई गावामध्ये गेल्यानंतर एखाद्या व्यक्तीशी, एखाद्या स्त्रीशी जेव्हा व्यक्त होतात तेव्हा त्या कशा व्यक्त होतात हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या व्यक्त होणे ह्या क्रियेला अत्यंत महत्त्व आहे. आणि असं लक्षात येतं की जे जे व्यक्त होण्यासारखं आहे, जे व्यक्त करण्यासारखं आहे ते ते सर्व म्हणजे व्यक्तिमत्व होय. आणि या अर्थानं आपल्या प्रत्येकालाच व्यक्तिमत्व आहे, पण ते सगळ्यांचं व्यक्त होण्याची पद्धत आपली प्रत्येकाची वेगळी आहे, नाही का? दोन सारख्या व्यक्ती आपल्याला दिसत नाहीत, म्हणजे घटना एकच असते पण आपण प्रत्येक जण व्यक्त हे वेगवेगळ्या पद्धतीनं होत असतो. आणि म्हणून व्यक्तिमत्व प्रत्येकाचं वेगळं असतं असं आपण म्हणतो. व्यक्तीच्या शरीरामध्ये, मनामध्ये नाना प्रकारच्या प्रक्रिया ह्या एकाच वेळी चालू असतात, पण त्या सगळ्यांमध्ये काही निश्चित असा संबंध असतो आणि त्या कधी आपल्याला असं वाटतं की सुट्ट्या सुट्ट्या आहेत असं कधी वाटत नाही, कारण त्या एका निश्चित अशा केंद्राभोवती गुंफलेल्या असतात. आणि म्हणूनच त्या व्यक्तीचा जो स्व असतो किंवा अहम किंवा त्याची मीपणाची जी कल्पना आहे हे ते केंद्र असतं आणि त्या केंद्राकडून हे सगळं नियंत्रण केलं जात असल्यामुळे या सगळ्या शारीरिक मानसिक प्रक्रियांचं एकात्म संघटन झालेलं असतं. आणि हे एकात्म संघटन जे आपण म्हणतो ते व्यक्तिगणिक वेगवेगळ्या स्वरूपाचं असतं. शारीरिक मानसिक प्रक्रियांचं हे जे जे सर्वसाधारण घटक असले तरी त्या प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत त्यांचा संयोग अगदी वेगळ्या प्रकारे झालेला असतो. तर हे अनन्यसाधारण असं ते एकात्म संघटन म्हणजे त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व असं आपण म्हणू शकतो. आता आपण बघूयात की आपल्याकडे मानवी शरीर हे पाच कोशांचं संघटन आहे अशी मान्यता आहे. आणि अगदी एखाद्याला तुमच्यापैकी त्याचा संदर्भ जर माहिती करून घ्यायचा असेल तर त्याचा संदर्भ उपनिषदांमध्ये जातो. तैत्तिरीय उपनिषद ह्या नावाचं एक उपनिषद आहे. मी फार खोलात जाणार नाहीये हा आशाताई, की तुम्हाला वाटेल आता मॅडम वेद उपनिषद कशाला सांगायला लागलेत. पण बऱ्याचदा बघा, आता तुम्ही जेवढं आयुष्य आतापर्यंत जगला आहात त्याच्यामध्ये तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की मी म्हणजे नक्की कोण आहे, कशासाठी माझा जन्म आहे, माझं जीवन ध्येय काय आहे, असे प्रश्न कुठल्या ना कुठल्या टप्प्यामध्ये, म्हणजे अगदी लहान मुलांना सुद्धा हा प्रश्न पडतो बरं का, मी म्हणजे कोण आहे. पण विविध अशा टप्प्यावर कुणा प्रत्येकालाच हा प्रश्न पडत असतो. तर पूर्वीच्या काळी एक ऋषीमुनी थोर होऊन गेले. त्यांचं नाव इथे मी मुद्दामून सांगते, भृगु असं त्या ऋषींचं नाव होतं. भृगु ऋषी जे होते ते पूर्वी आपल्याकडे माहितीये की तुम्हाला गुरुकुल सिस्टीम होती, घरात कोणी राहायचं नाही, बरोबर आहे, गुरुकडे जाऊन सगळी विद्या घ्यायची. पण पूर्वीच्या काळी गुरुकुल सिस्टीम होती आणि भृगु ऋषी हे गुरुकुलात शिकत होते आणि त्यांचे जे वडील आणि ते गुरु पण होते त्यांचे, वरुण नावाचे त्यांचे वडील होते, गुरु होते. आणि असाच एकदा भृगु ऋषींना हा प्रश्न पडलेला आहे की मी म्हणजे नक्की कोण आहे. आणि पूर्वीच्या काळी कसं होतं, म्हणजे आत्ता आपल्याला अगदी सगळ्याची तयार उत्तरं दिली जातात, बरोबर आहे, अगदी एकवीस अपेक्षित, म्हणजे अपेक्षित प्रश्नाची उत्तरं सगळी आधीच तयार असतात, प्रोजेक्ट सुद्धा विद्यार्थी विकत घेऊन प्रेझेंट करतात, अशी परिस्थिती आहे. पण तेव्हा कसं होतं, जरी गुरूंना ते उत्तर माहिती असले तरी ते असा प्रयत्न करायचे की त्या विद्यार्थ्यांनी थोडासा विचार करावा, त्याच्यावर ध्यान करावं. तसं वरुणाने या भृगूंना सांगितलं की जा बाबा, तू थोडंसं ध्यान कर, तपस कर, कंटेम्प्लेट कर, स्वतः विचार कर आणि मग त्याचं तुला उत्तर कदाचित मिळून जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा रीतीनं भृगु ऋषींनी थोडा विचार केलेला आहे आणि मग त्यांना हे पंचकोशात्मक आपलं जे संघटन आहे त्याची जाणीव त्यांना झालेली आहे आणि मग त्यांनी ते मौखिक आणि लिखित स्वरूपात आपल्या गुरूंना येऊन सांगितलेले आहे. आणि म्हणूनच हे पाच कोशांचं संघटन थोडंसं मी आता इथे सांगणार आहे. आता आपलं जे स्वरूप आहे ते पाच कोशांपासून बनलेलं आहे असं मानलं जातं. पहिला जो कोश आहे तो म्हणजे अन्नमय कोश. अन्नमय कोश म्हणजे काय, तर त्वचा, स्नायू, अस्थि यांनी बनलेलं आपलं जे बाह्य शरीर आहे, बाह्य रचना आहे, त्याला अन्नमय कोश असं आपण म्हणतो. तैतरीय उपनिषदामध्ये हा संदर्भ आलेला आहे आणि एक तशा अर्थाचा श्लोकही आहे की ओम अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आनंदमय मे शुद्ध्यंताम अशा अर्थाचा. म्हणजे याचा अर्थ काय आहे, अर्थात माझे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असे पाचही कोश हे शुद्ध व्हावेत अशी अपेक्षा केलेली आहेत. आणि ते जर शुद्ध असतील तर आपल्या मनामध्ये एक प्रचंड शांतता आणि ताणतणाव जरी आले तरी त्यांना सामोरं जाण्याचं एक बळ, एक शक्ती आपल्यामध्ये विद्यमान असते. या पंचकोशाचा हा पहिला कोश आपण बघितलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की शरीर हे पंचभौतिक आहे असंही मानलं गेलेलं आहे. आणि हे पाच घटक कुठले आहेत आपल्या शरीरामध्ये, तर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश असे हे पाच गोष्टी आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो कोश आहे आपला तो आहे प्राणमय कोश. याच्यामध्ये काय येतं सांगू का, तर आपली सगळी अंतर्गत रचना जी शरीराची आहे, उदाहरणार्थ रक्ताभिसरण संस्था आहे, श्वसन आहे, उत्सर्जन आहे, पचन आहे, मज्जा संस्था आहे किंवा एंडोक्राईन ग्लँड ज्याला आपण न नलिका विरहित ग्रंथी आणि प्रजनन संस्था, या सगळ्या निर मिळून झालेली जी शरीराची आंतरिक रचना आहे त्याला प्राणमय कोश असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर आपल्या देहामधला मानसिक आणि भावनिक जे अंग आहे त्याला मनोमय कोश असं म्हणतात. आता आपण ताणतणावासंदर्भात जाणून घेतो आहे, त्या दृष्टीनं हा मनोमय कोश हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कुठलीही व्याधी किंवा कुठलाही त्रास त्याची सुरुवात कुठे होते तर ती प्रामुख्यानं या मनोमय कोशामध्ये होते आणि म्हणून हा मनोमय कोश जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे ताणतणावाचं व्यवस्थापन जेव्हा तुम्हाला करायचं आहे तेव्हा आधी तुम्हाला मन आणि भावना याच्यावर काम करावं लागतं. आणि आता तुम्ही कोणत्याही व्याधीचं नाव घ्या, ज्या ज्या सर्वसाधारण व्याधी आपल्याला आहेत असं आपण म्हणतो किंवा जास्तीत जास्त लोकसंख्येमध्ये ज्या व्याधी आढळतात त्यांना आपण मनोकायिक व्याधी असं म्हणतो, म्हणजे सायकोसोमॅटिक व्याधी. तर या सायकोसोमॅटिक व्याधींचं मूळ हे सगळं कशामध्ये आहे? ह्या मनोमय कोशामध्ये आहे. त्यामुळं ते मन शांत ठेवण्यासाठी, ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण जे टूल्स बघणार आहोत, योगामधली तंत्र जी बघतो आहोत, त्याच्यामध्ये मनोमय कोशावर आपल्याला काम करणं सगळ्यांनाच फार महत्त्वाचं आहे. आता अन्नमय कोश झाला, प्राणमय कोश झाला, मनोमय कोश झाला, याच्यानंतर काय आहे तर आपल्याला अनेक बाबतीत निर्णय घ्यावा लागतो आणि निर्णय घेणारा हा कोश कोणता आहे तर तो आहे विज्ञानमय कोश. म्हणजे आपलं जे बौद्धिक अंग आहे त्याला विज्ञानमय कोश असं म्हणतात. आणि हे चारही कोश ज्याच्यासाठी काम करत असतात, किंवा आता मी समजा आशाताई तुम्हाला विचारलं की जीवनाचं तुमच्या अंतिम ध्येय काय आहे, तर कदाचित तुम्ही हेच उत्तर द्याल की सुखप्राप्ती किंवा समाधानाची प्राप्ती आणि दुःख निवृत्ती, ह्याच्यासाठीच आपण सगळेजण अंतिमतः झटत असतो. तर आपलं जे आध्यात्मिक अंग आहे किंवा आत्म्याभोवतीचा कोश असं ज्याला म्हणतो, किंवा हे चारही कोश ज्याच्यासाठी काम करत असतात त्या कोशाचं नाव आहे आनंदमय कोश. तर अशा पाच कोशांनी मिळून आपण बनलेलो असतो. आणि जेव्हा आपल्याला ताणतणावाचं व्यवस्थापन करायचंय असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सायमल्टेनियसली एकाच वेळी आपल्याला ह्या पाचही कोशांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त चांगलं खाऊन उपयोगाचा नाही आहे, तर त्याच्याबरोबर तुम्हाला एक्झरसाइजही करावे लागणार. त्याच्यानंतर मन शांत ठेवण्यासाठी सुद्धा काही गोष्टी तुम्हाला जप, धारणा, ध्यान असं काहीतरी करावं लागणार आहे. लक्षात आलं? म्हणून हे पाचही कोश अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर देहाच्या बाह्य आवरणापासून गाभ्यापर्यंत पोचणारे हे सगळे कोश आहेत आणि हे सगळे कोश जे आहेत ते परस्परावर अवलंबून आहेत. आणि म्हणूनच सगळे व्यायाम प्रकार, आसन, प्राणायाम ह्या सगळ्या का कशावर गती आणि कृती ह्या दोनही गोष्टी फार महत्त्वाच्या अस असतात. आणि म्हणूनच हे पंचकोश एकदा आपल्याला माहिती झाले की त्या पंचकोशावर आपण सायमल्टेनियसली काम करू शकतो. आणि अगदी शाळे शाळा कॉलेजमध्ये सुद्धा आपण ह्या पाचही कोशांचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या केल्या पाहिजेत असं मला इथं आवर्जून सांगायचं आहे. आणि ताणतणाव व्यवस्थापनासाठी अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश याच्याबद्दल तुम्ही जितकं जाणून घ्याल तितकं तुम्हाला त्यांच्यावर काम करायला सोपं पडेल. धन्यवाद.